हॅलो, नमस्कार. मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर मी चैत्र navratri मध्ये देवीचे पाठ करत असते, दुर्गा सप्तशतीचे पाठ. तर आज आहे दुर्गा ashtami आणि ashtami च्या दिवशी मी आधी देवीची ओटी भरून घेत आहे. त्यानंतर मग ashtami ला कुंकुमार्चन देखील करायचं असतं, तर कुंकुमार्चन देखील श्रीयंत्रावर करून घेणार आणि त्यानंतर मग मी देवीचे पाठ वाचणार आहे. तर इथे मी आधी ओटीचं साहित्य सगळं काढून घेतलं आहे आणि अशा रीतीने देवीची ओटी भरून घेत आहे. त्यानंतर मग कुयरीमध्ये देखील तांदूळ लागत होते, ते भरून घेतले आहेत. आणि त्यानंतर माझी मुलगी देखील हे सगळं बघत होती, तिला पण नमस्कार करायला लावला, तिने नमस्कार केला. त्यानंतर मग मी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायला घेतलं. तर ताईंनो, ही navratri अशी वर्षातून दोनदा असते, एक चैत्र navratri आणि अश्विन navratri. तर दोन्ही navratri मध्ये मी देवीचे पाठ करत असते, दुर्गा सप्तशतीचे. आणि हे पाठ खूपच आपल्याला हिंमत, समाधान, सुख देऊन जातं आणि पाठ केल्यानंतरचा जो आपला ऑरा क्रिएट होतो तो तर खूपच वेगळा असतो. तर वर्षातून दोनदा ही navratri येते, आपण दोनदा हे पाठ करू शकतो. आता पाठ करण्या अगोदर मी श्रीसुक्तम वाचून घेते आहे आणि श्रीसुक्तम वाचत वाचत देवीच्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करून घेते आहे. एकच वेळा श्रीसुक्तमचा पाठ वाचणार आहे आणि त्यानंतर मग 108 माळी जप करणार आहे नवार्ण मंत्राचा. आणि ते जप करता करता देखील मी कुंकुमार्चन करून घेणार आहे. तर अशा रीतीने आपल्याला ashtami च्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी खास कुंकुमार्चन करायचं आहे आणि कुंकुमार्चन हे आपल्याला दर महिन्याला करायचं असतं. मग आपण कुठलीही तिथी ठरवू शकतो, ashtami च्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी किंवा शुक्रवार, गुरुवार, मंगळवार अशा वारी देखील आपण कुंकुमार्चन करू शकतो. परंतु महिन्यातून दर महिन्याला आवर्जून आपण एकदा केलंच पाहिजे. कुंकुमार्चन झाल्यानंतर मग आता मी इथे देवीचा पाठ करायला घेते आहे आणि देवीचा पाठ करण्या अगोदर आपल्याला रोज devi kawach, अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र वाचून मग आपला डेली जो पाठ असेल, जो अध्याय असेल तो वाचावा लागतो. तो अध्याय संपूर्ण झाल्यानंतर रात्री सुक्तम, देवी सुक्तम वाचून आपल्याला पूर्ण पाठ संपूर्ण करावा लागत असतो. आणि असं आपल्याला डेली वाचायचं असतं. कवच, अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र हे आपल्याला रोजच वाचायचं असतं. यासोबतच असंही म्हणतात की navratri च्या 9 दिवसात जर देवीचे पाठ आपण 14 वेळा केले तर 9 चंडी यज्ञाचा आपल्याला लाभ मिळतो किंवा तेवढं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. देवीचा पाठ झाल्यानंतर मग मी इथे ऑलरेडी पूजा करण्या अगोदर मी शिऱ्याचा प्रसाद बनवून घेतला होता. त्यासोबत हरभऱ्याच्या चण्यांची जी भाजी असते ती देखील बनवून घेतली होती आणि पुऱ्या मात्र बाकी ठेवल्या होत्या. कणिक मळून ठेवली होती आणि जसा पाठ वाचला गेला त्यानंतर आल्या आल्या आधी मी सगळ्या ज्या पुऱ्या तळायच्या होत्या त्या लाटून घेतल्या आधी आणि त्यानंतर मग आता सायमल्टेनियसली एक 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 पुरी तळून घेणार आहे. आणि अन्विकाला हे सगळं पाहायला खूप आवडत असतं. आई काय करत आहे हेवर त्यांचं खूप लक्ष असतं. देवीची उपासना करत होती त्यावेळीही ती तिकडेच माझ्या अवतीभोवती फिरत होती. त्यानंतर मग किचनमध्ये आली तर किचनमध्ये देखील तिला पाहायचं असतं. तर इथे मी तिला बोलले पुऱ्या करते आहे आणि तिची एक्साइटमेंट खूपच वाढली. तिला वाटलं लगेच मला खायला मिळेल, परंतु मी तिला बोलले की तुझी आज पूजा करायची आहे, ते करून घेते, मग नंतर तुला सर्व जेवण देते. तर अशा रीतीने एक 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 पुरी मी पटपट तळून घेतली आहे. तर ताईंनो, ही पूजा उपासना देवीची मी 3 वर्षापासून करत आहे आणि त्याचा मला खूप फरक पडला, त्यामुळे मग मी ती कंटिन्यू ठेवली आहे. आणि कन्याभोजन म्हटलं तर मला ब्राह्मणांनीच सांगितलं होतं, तुमच्या घरात लक्ष्मीरूपी कन्या आली आहे तर तुम्ही तिच्या नावाने जेव घातलं पाहिजे असं. तर तेव्हापासून मग मी ह्या दुर्गा अष्टमीला किंवा अश्विन महिन्याच्या दुर्गा अष्टमीला कन्याभोजन करत असते. तर अशा रीतीने यावेळेस मी अन्विकाचं ताट देखील केलं, देवीचं पण नैवेद्याचं ताट बनवून घेतलं आहे. देवीला नैवेद्य दिला आणि त्यानंतर अन्विकाला असं आसनवर बसवलं आहे आणि तिला अशा रीतीने तयार होऊन बसायला खूपच आवडतं. ती स्वतःहून म्हणाली, आई मला चन्याचोळी नेसव असं, तर तिला मी नेसवून दिली. त्यानंतर मग आता तिचे पाय धुवून घेते आहे, हळदी कुंकूने तिची पूजा करत आहे, औक्षण करून घेत आहे. दुर्गा अष्टमीच्या दिवशी आपल्याकडे यज्ञ देखील केला जातो आणि त्यासोबतच होम हवन देखील करतात, कन्याभोजन करतात, सौभाग्यवती स्त्रियांना देखील आपण जेवू घालत असतो, परंतु विशेष कन्याचं महत्त्व असतं. आणि आपण अष्टमीला करतो, अष्टमीला नाही तर नवमीला देखील आपण कन्याभोजन करू शकतो. दोन्ही वार देवींचेच असतात, तर खूप लाभदायी असतं आपल्याला. तर इथे मी अन्विकाचं पायांची पूजा करून घेतली आहे, कपाळाला हळदी कुंकू वाहिलं आहे आणि त्यानंतर मग घरातली कन्याला आपण नारळ द्यायचं आहे आणि दक्षिणा द्यायची आहे. आपण वस्त्र देखील देऊ शकतो. मी इथे तिला दक्षिणा दिली आहे आणि अशा रीतीने नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर मग त्यांना जेवू घालायचं आहे आपल्याला.
मुलींना शक्यतो पुरी आणि जो शिऱ्याचा प्रसाद आहे तोच खूप आवडतो आणि अन्विका तर गोडघाशी आहे, ती शिऱ्यावरच ताव मारत असते. तर अशा रीतीने तिने तिचं भोजन एन्जॉय केलं आणि माझी ashtami ची पूजा देखील अशा रीतीने संपन्न झाली. पाठ देखील आज आज संपन्न होतो, परंतु उद्याचा एक दिवस असतो तेव्हा पण आपल्याला सगळे स्तोत्र आणि कवच वाचायचे असतात. तर अशा रीतीने मी दुर्गा ashtami ची देवीचा पाठ, कुंकुमार्चन केला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, सबस्क्राईब करताना बाजूला असलेलं बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.